नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड राहुड घाटामध्ये इथेनॉलने भरलेल्या टँकरचा अपघात झाला आहे. चांदवडच्या राहुड घाटात नाशिककडून मालेगावच्या दिशेनं इथेनॉलने भरलेला टँकर जात असताना टँकर चालकाचा ताबा सुटून टँकर थेट डिवायडरला जाऊन आदळला आहे. भरधाव वेगानं टँकर डिवायडरला आदळल्याने टँकरमधून ज्वलनशील पदार्थ इथेनॉल रस्त्यावरती सांडत आहे. चांदवड घाटातील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी तबरेज शेख, नाशिक.